नाशिक मता अत्यंत मंगलमय सोहळा आज होतो शिंदे पाटील कुटुंबात श्रद्धा आणि प्रतीक नव्या जुना सुरुवात करतात आणि आमचा विलास विरास आता साखरेभाव वाटत नाही असं जास्त पण छान सुंदर असतात स्वराव आणि सगळ्याच भवन आणि इव्हेंट कोण करताय त्या म्हणतो आमचे चिरंजीव करतात वाखंडासारखी ते काल पासून पाहतोय मी साखर पुढ्यालाही फायदे तिथे कार्यक्रम नेट कसा असावा आता विचारले इव्हेंट कोणाला आहे सगळा स्वतः काल संध्याकाळ बार रोशन रोशन स्वतःची सुद्धा पावलं मी लास्ट आणि बाजूला नक्कीच शुभेच्छा देईन पण दोन आमचे तरुण जीव आज एकत्र आलेले आणि त्यांनी आपल्या जीवनाला नव्या जीवनाला सुरुवात केली त्यांना अत्यंत मंगलमय शुभेच्छा देतो त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या संसारामध्ये भरभराट हो त्यांच्या सगळ्या आणि आश्चर्य परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोघे आपल्या उभा नऊ नऊ श्रद्धा आणि वती या दोघांनी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी समृद्धी आनंदाचं भरभरा हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि इथं अण्णासाहेब आहेत राजाजी भुसे आहेत अजय आहे सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे घरामध्ये <laughs> <laughs> मंगल कार्यालय असल कि त्याची अपेक्षा असते इच्छा असते की सगळ्यांनीच बरोबरात आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे आणि विलास हा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या तुम्ही आवश्यकता नाही हे मंगल कार्यालय आहे मंगल सोहळा आहे शुभमंगेल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेलो आहे मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून त्याचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित युनिव्हर्सिटी बी टेक इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू पात्रता गणित विषया सहित उत्तीर्ण प्रत्यक्ष इंजिनियर कडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण जागतिक प्रकल्पांचा अभ्यास ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटी द इनोव्हेशन युनिवर्सिटी संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट